हेची थोर भक्ती आवडती देवा, पण कशी संकल्पावी माया संसाराची. आता माया म्हणजे कोणती? आपल्या कीर्तनात एखादी बसलेली असेल ती नाही बर का. आहे का एखादी माया? नाही ना. असो असो किंवा नसो, आपली कीर्तनातली माया चालली. माया म्हणजे माणूस त्याच्यामध्ये अडकला जातो. जसं एखादा मासा आहे आणि त्याला पकडला, मासेमाऱ्याने पकडला, जाळ्यामध्ये तो अडकला, आता त्याला बाहेर येता येत नाही. त्याला वाटतं मी निघावं बाहेर, पण तो निघू शकत नाही. तसं आपल्याला सुद्धा या संसाराच्या बंधनातून, या मायेच्या जाळ्यातून काही बाहेर निघता येत नाही. पण त्याच्यासाठी प्रयत्न केला संतांनी, ते निघाले सुद्धा आणि अशा पदावरती जाऊन पोहोचले की देव त्यांच्यासाठी कधीही धावून यायचा. द्रौपदीचं वस्त्रहरण चालू होतं, जगाच्या बापाला आवाज दिला, वस्त्रहरण त्या ठिकाणी साडीच देव झाला. याला म्हणावं भक्ती. एवढंच नाही, सुदाम देवजींचं तुम्हाला सर्वांना माहीत असेल काय प्रसंग त्या सुदाम देवांचा. बाबा संसारिक होते, मोह मायेचं बंधन होतं, मुलं होते, बायको होती हो, पण गरीब परिस्थिती होती. आणि एक सांगून जाईन माऊली, माणसाची ना किती मन मोठं असू द्या, पण परिस्थिती जर गरीब असली ना, माणूस काहीच करू शकत नाही. अंतकरण नक्की माणसाचं मोठं असावं. निदान गेल्यानंतर लोक म्हणतात तो खूप चांगला होता हो तो. निदान एवढं जरी म्हटलं ना चांगला होता, समजायचं आपण लय श्रीमंत आहे. आणि काही काही अशी श्रीमंती संपत्ती पण मनाचा उदार आहे का उदारपणा? मोठं घर पोकळवासा वारा जाई भसा भसा, असे काही काही माणसानं ना छोटा असावं, मनानं मात्र मोठं असावं. सुदाम देवजींच्या बाबतीमध्ये घडलेला प्रसंग संसारिक होते, पण परिस्थिती मात्र गरिबीची होती. एक दिवस स्वतःच्या बायकोनं विनंती केली होती की म्हणे अहो जा, जगाचा बाप तुमचा मित्र आहे, तुमचा सखा आहे, लहानपणीचा लंगोटी यार आहे, जावा आणि त्यांच्याकडे काहीतरी आपल्यासाठी मदत मागा. नाही म्हणे, मी नाही जाऊ शकत. का नाही जाऊ शकत? तुम्हाला ओळखणार नाही काय माहीत, मी ह्या असा दुबळा, माझी हाडं ना हाडं मोजून घ्यावीत अशी माझी शरीर यष्टी आहे, माझ्या अंगावरती घालण्यासाठी नीट कपडे सुद्धा नाही ग, गुडघ्यापर्यंत धोतर होतं सुदाम देवांचं. पण जाऊ कसं? कारण कुणाच्या घरी जायचं असेल तर रिकाम्या हातानं जाऊ नये, ही भारतीय संस्कृती आहे. पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा तरी न्यावा माणसानं, ही भारतीय संस्कृती आहे. आणि दारामध्ये जर कुणी आला तर त्याला या म्हणावं, बसा म्हणावं, नाही चहा करायचं तर निदान पाणी तरी द्यावं, ही भारतीय संस्कृती आहे. पण आपल्याकडे काही काही संस्कृती अशी आहे, काही काही लोक असे खात असले तरी ताट बाजूला सारतात, अशी काहींची संस्कृती आहे. पण असं नाही मग ते म्हटले जाताना रिकाम्या हाताने जाऊ कसा, काहीतरी नेलं पाहिजे की नाही. एवढा मोठा कृष्ण आहे, राजा आहे, द्वारकाधीश आहे, त्याची परिस्थिती काय, आपली परिस्थिती काय ग, मी कसं जाऊ. नाही नाही जा, शेजारच्या घरून एवढे एवढे पोहे, कोरडे पोहे आणून द्यावे, त्याची पुरचुंडी बांधावी आणि त्या सुदाम देवजींना त्या ठिकाणी परमात्म्याच्या जाण्यासाठी मार्गस्थ व्हावं. चालून चालून दमलेले, कमरेमध्ये वाकलेले, हातामध्ये काठी असलेले, प्रत्येक हाड बाहेर निघलेले, गुडघ्यापर्यंत धोतर असे असलेले सुदामदेव भटकत भटकत थकत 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 तिथं जाऊन पोहोचतात जिथं भगवान परमात्मा राहतात. जाऊन पोहोचतात. ए कुठं चाललास, कोण आहेस तू, अजिबात आतमध्ये जायचं नाही. अहो जाऊ द्या ना मला, तो कृष्ण आहे की नाही, माझा मित्र आहे हो, मला जाऊ द्या हो आतमध्ये, मला जाऊ द्या, अडू नका. अरे कशाला, तुझा मित्र तू कुठं, आमचा देव कुठं. अरे तुझे हाड दिसत, आमच्या देवाचे नाही दिसत. आमच्या देवाला बघ नेसायला पितांबर आहे, तुझं घोड गुडघ्यापर्यंत धोतर आहे. आणि कसं रे म्हणायचं, काही साम्यता दिसत नाही रे तुमच्यामध्ये, आणि कसं काय असं, काही साम्यता नाहीये, तुम्ही खोटं बोलता, जा इथून. नाही हो, कळकळीची विनंती केली, मी गरीब आहे. देखो देखो ये गरीबी, ये गरीबी का हाल, कृष्ण के दर पे विश्वास लेके आया हूँ. मेरे बचपन का यार है मेरा श्याम, यही आस लेकर आज मैं आया हूँ. अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, किधर पे सुदामा गरीब आ गया है, किधर पे सुदामा गरीब आ गया है. भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से, तुम्हारे महल के करीब आ गया है. अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, मी सुदामा आहे, पण आलो कसा? भटकते भटकते न जाने कहाँ से तुम्हारे महल के करीब आ गया है. आणि वेशभूषा जर पाहिली तर कशी होती? न सर पे है पगड़ी, न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा हो. न सर पे है पगड़ी, न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा. तुम एक बार मोहन से जा करके कह दो, तुम एक बार मोहन.